नुकत्याच झालेल्या संसदेतील घटनेवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आपली प्रतिक्रिया दिली. ही घटना दुर्दैवी असून संसदेच्या इतिहासात अशी घटना पहिल्यांदाच घडल्याचं ते म्हणाले. नव्या संसद भवनाची प्रेक्षक गॅलरीची उंची कमी असल्यानं हे झालं असावं असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं.
पार्लमेंटमध्ये जो सध्या गोंधळ सुरू होता, पार्लमेंटमध्ये ज्या दोन तरुणांनी उड्या टाकल्या, तर पार्लमेंटच्या इतिहासामध्ये ही घटना पहिलीच घडलेली आहे. जुन्या संसद भवनामध्ये त्याची उंची फार असल्यामुळं त्या ठिकाणी कधी असा प्रयत्न कोणी केला नाही. पण आता जे संसद भवन आहे त्याचं थोडी उंची त्या प्रेक्षक गॅलरीची कमी आहे आणि त्यामुळं दोन तरुणांनी त्या ठिकाणी जंप मारून त्या ठिकाणी त्यांनी ते पार्लमेंटमध्ये आले आणि त्यांनी स्मोक कलर जो आहे तो पायामध्ये टाकून ते आले. त्यामुळे ही आमच्या पार्लमेंटच्या सिक्युरिटीची फार मोठी चूक आहे. त्यांनी हे तप तपासणं अत्यंत आवश्यक होतं आणि त्या पद्धतीनं पार्लमेंट नवीन जी बनलेली आहे ती अत्यंत चांगली बनलेली आहे. उद्या काय मेंबर वाढले उद्या तर त्यांनाही त्यामध्ये बसण्याची जागा मिळावी. आणि पहिली जी पार्लमेंट होती ते थोडीशी अडचणीची होती आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी यांनी हे संसद भवन जे आहे ते पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवाच्या वेळेला कामाला सुरुवात झाली आणि ते दोन वर्षामध्ये काम पूर्ण करण्याचा एक अत्यंत चांगला कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी हे संविधान बदलतील अशा पद्धतीची अफवा, अशा पद्धतीचा खोटा प्रचार जो आहे हा काँग्रेस आणि इतर पक्षांकडून होत आहे. तर मी एवढंच आश्वासन देतो की मी ज्या सरकारमध्ये आहे त्या सरकारकडून संविधान अजिबात बदललं जाणार नाही आणि संविधान बदलणं हे काय एवढं सोपं काम नाही आहे. आपल्याला माहीत आहे की अटल बिहारी वाजपेयी एन डी एचे प्रधानमंत्री असताना व्यंकटचलय्या यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमलं होतं आणि त्यांनी त्यामध्ये अभ्यास केल्यानंतर त्यांनी असा रिपोर्ट दिला की संविधानामध्ये कसलाही बदल करण्याची आवश्यकता नाही. तर संविधानामध्ये नवीन कायदे करण्याचा अधिकार संसदेला आहे, एखाद्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा अधिकार पार्लमेंटला आहे, एखादा कायदा रद्द करायचा असेल तर तोही अधिकार पार्लमेंटला आहे. त्यामुळं संस पार्ल संविधानामध्ये कसलाही बदल करण्याची आवश्यकता नाही.